नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना एकदम मथुरेचे कसे पेढे भेटतात ते पेढे बनवतोय. एकदम एक थेंब तुपामध्ये बनवतोय आपण हे, जास्त तूप नाही लागत आणि 2 ते 3 साहित्यात ते बनवून तयार होतात. जन्माष्टमी आहे उद्याची, त्याच्यामुळे तयारी चालू आहे माझी सगळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी कढई ठेवलेली आहे, तर इथे आपण फक्त 1 चमचा तूप घेतलेलं आहे. बघा, आपला जो नॉर्मली पोहे खाण्याचा चमचा असतो, छोटा चमचा, तो भरून घेतलेला आहे. ह्या एका चमच्याने तुम्ही आपले मथुरेचे पेढे आहेत ना ते खूप बनवू शकतात, जास्त प्रमाणात पण बनवू शकतात. फक्त एक कपच, एक चमचा लागतो इथे आपल्याला तूप. आता हे आपण इथे मिल्क पावडर घेतलेली आहे, जी आपण नॉर्मली भेटते आपल्या दुकानांमध्ये, ती घेतलेली आहे. आता इथे आपण पूर्ण गॅस मंद करायचा आहे आणि मिल्क पावडर ही स्लो किंवा असा मीडियम असा करायचा नाही आहे, पूर्ण स्लो करायचा पूर्ण गॅसचे फ्लेम. आणि मग आपल्याला इथे हे हलका हलका असं भाजून घ्यायचं आहे. आणि हे भाजत असताना आपल्याला कुठेही जायचं नाही आहे, कारण ही मिल्क पावडर आहे, नाजूक असते, ती लगेच करपू शकते. त्याच्यामुळे ना अशी हलवत राहायची आहे आणि अशा हलवत हलवतच आपल्याला याचे गठोडे आहेत ना या मोडून घ्यायचे आहेत. जास्त करपू नाही द्यायची आहे आणि जास्त आपल्याला डार्क पण त्याचा रंग नाही बदलू द्यायचा आहे, असं मीडियम करायचं आहे छान असं तांबूसपर्यंत. जसे आपले मथुरेचे पेढ्यांचा कलर कसा असतो तसा करायचा आहे. जास्त जर डार्क केला तर मग ते करपट लागतात. आणि ही आपली मिल्क पावडर आहे त्यामुळे ही लवकर भाजते, म्हणून मग इथे पूर्ण गॅस स्लो करायचा आणि मगच भाजायला घ्यायची आहे. हे बघा, इथे आता आपली पावडर मस्त भाजल्या गेलेली आहे. आता इथे आपण अर्धा कप दूध घेतलेलं आहे. हे दूध मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे, रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. त्याच्यात आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे, पूर्ण नाही टाकायचं. असं थोडं थोडं करून मग याच्या गाठोड्यात ना या मोडायच्या आपल्याला.
तर इथे आपण दूध टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे गॅस बंद करून पण या जे गाठोळ्या आहेत ना त्या मोडू शकतात, लम्प्स ज्याला बोलतो आपण. गॅस बंद करून मग केलं तरी चालतं. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे हे आणि चांगलं गाठोळ्या मोडत घ्यायचं आहे. म्हणजे मग काय होतं की हे बघा अशा व्यवस्थित गाठोळ्या मोडून घ्यायच्या. पावडर जर चांगली जर भाजली ना मग गाठोळ्या होण्याची शक्यता कमी असते. आणि स्लो गॅसवरच करा, म्हणजे मग तुमचे पण छान असे बिना गाठोळ्या होतील, मग त्याला जास्त नाही पडणार. तर हे आपण पूर्ण थंड करून घेऊ. बघा आता आपण याच्यामध्ये ना थोडीशी इलायची पावडर टाकतोय. इलायची पावडर टाकायची नसेल तर तुम्ही जायफळचे पूड टाकले तरी चालते, जायफळ ना असं किसून टाकलं तरी चालतं, पण मथुरेच्या पेढ्यांमध्ये इलायचीचा फ्लेवर असतो, छान लागतात मग ते पण. बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण पूर्ण थंड करून घेऊ आणि मग पुढची प्रोसेस करू. हे बघा इथे आता पूर्ण थंड झालेलं आहे, पूर्ण म्हणजे थोडं कोमट आहे अजून, पण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर टाकायची. ही साखर मी मिक्सरला बारीक म्हणजे जास्त बारीक नाही केली आहे आणि जास्त जाड पण नाही ठेवलेली आहे, अशी करून घ्यायची. जे मथुऱ्याच्या पेढ्यांमध्ये साखर असते ना ती थोडी अशी जाडसरच असते. बघा असं करून घ्यायचं. आता आपण गॅस बंद केलेला आहे, पूर्ण गॅस बंद करून हे थंड करून घेतलेलं आहे पूर्ण. आता हे थोडं आपल्याला हे दिसतंय, रवा दिसतंय ना, तर आता हे थोडं मिक्सरला बारीक करून घेऊ. फक्त पल्स मोडवर करायचं, ऑन ऑफ करायचं, बस एकदाच करायचं, जास्त नाही करायचं. आणि इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला कितपत पाहिजे गोड त्यानुसार. हे बघा आता आपण मिक्सरमध्ये टाकून घेतलंय. आता झाकण लावून फक्त 1 मिनिटासाठी फिरवून घ्यायचं आपल्याला हे. बघा आता इथे आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे सगळं काढून घेऊ. थोडं हे होतं मिक्सरला फिरवलं की असं चिवट होतं.
हे सगळं काढून घ्यायचं. थोडासा आता आपण इथे तुपाचा हात लावायचा, म्हणजे मग ते हाताला चिपकणार नाही. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे किंवा तेवढी जेवढी साईज पाहिजे त्या साईजचे, पण याला आहे ना खरं तर आहे ना आकार नसतो याला पेढ्यांना, तुम्ही कसेही करू शकतात. असे गोल गोल केले आणि असे केले की याचा आकार येतोय बघा. असं ताटावर टाकून द्यायचे, आकार येतो त्याचा. फक्त असं थोडंसं हे करून घ्यायचं, हे बघा असं आणि टाकून द्यायचे. या पेढ्यांना आकार नसतो, त्याच्यामुळे आकाराचं टेन्शन नसतं याचे. पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही कंदी पेढेसारखे गोल पण करू शकतात. हे बघा किती छान झालेले ते बघा, मौसूद मस्त झालेले ते, रवाळ मस्त झालेले ते. हे मी दरवर्षी करते, आमच्या इथे दरवर्षी अष्टमी असते ना, मग हे दरवर्षी करते मी आणि खूप छान असतं नैवेद्याला, उपारासाठी मी करते हे. मागच्या वर्षी पण आपण सुंटोडा आणि याची रेसिपी दाखवली होती मी तुम्हाला गोविंद लाडूची, ते पण तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन चेक करू शकता. हे बघा असं करायचं आणि पटकन असं टाकून द्यायचे. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये आपले हे पेढे बनवून तयार होतात, जास्त वेळ नाही लागत या पेढ्यांना. हे बघा कसे आकार दिलेत बघा मी, असे टेढेमेढे आकार द्यायचे, असं आपटून घ्यायचे झाल्यावर बघा अशा बरोबर आकार येतो. आता याच्यावर आपण थोडीशी पिठी साखर भुरभुरायची, जी आपण दळून घेतली ना थोडी जाडसर, ती भुरभुरायची. ते आपले पेढे तयार आहेत. बघा इथे आपले पेढे मस्त झालेले ते, हे बघा किती छान मस्त झाले. तुम्हाला एक मी तोडून दाखवते.
किती छान मस्त जसे बाजारात भेटतात ना एकदम तसे झालेले ते. त्याचं आतमधले टेक्स्चर बघू शकता, मस्त असं रवाळ झालेलं आहे. छान झालेले आहेत पेढे आपले. या जन्माष्टमीला नक्की बनवून बघा आणि आपल्या श्रीकृष्ण भगवानला याचा नैवेद्य दाखवा, छान खुश होतील श्री लड्डू गोपाल. त्याचबरोबर आता आपले गणपती बाप्पा पण येतात, ते गणपती बाप्पांसाठी पण असे मस्त छान घरच्या घरी पेढे बनवून बघा, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचे कसे झालेत. बघा इथे एकदम 10 मिनिटात बनवून तयार होणारे आपण मथुरेचे पेढे बनवून तयार केलेले, ते खूप छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे. तर त्याच्यात काही आपल्याला अवघड काहीच नाही आहे, फक्त मिल्क पावडर वगैरे असं ॲड करायचं, मिसळायचं आहे. सगळी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला इथे दाखवले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.